नमस्कार मित्रांनो, आज आपण निद्रानाशावर निसर्गोपचारामध्ये सांगितलेला सर्वात चांगल्या विषयावर आपण बोलणार आहोत. तर निद्रानाशा झालेली व्यक्ती की बऱ्याच वेळ त्याला झोप येत नाही किंवा आपण झोपून सकाळी उठल्यानंतर ताजेतवाने वाटत नाही, तर याच्यावर साधारणतः मग ॲलोपॅथीच्या गोळ्या घ्यायला सुरुवात केली जाते आणि त्या गोळ्या आयुष्यभर मग घ्याव्या लागतात. मात्र निसर्गोपचारामध्ये असा एक त्याच्यावर इलाज सांगितला आहे की ह्या विकारावर सहज मात करता येते. बादलीमध्ये साधारणतः पाऊण बादली गरम पाणी भरून घ्या, त्याच्यामध्ये दोन्ही पाय बुडतील असं खुर्चीत तुम्ही बसा आणि अंगाभोवती कॉटनची साधारणतः सुती चादर लपेटून घ्या. डोक्यावर मात्र थंड पाण्याची घडी ठेवा किंवा टॉवेल ठेवा. पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्हाला दरदरून घाम फुटला पाहिजे. जर असं होत नसेल तर मात्र गरम पाण्यामध्ये पुन्हा थोडंसं गरम पाणी ॲड करा, मात्र पंधरा ते वीस मिनिटामध्ये दरदरून घाम फुटला पाहिजे. थोडंसं पायांना लालसरपणा येऊ शकतो, त्यांना अजिबात काळजी करू नका. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी हाच प्रयोग दोन ते तीन वेळेला करा आणि एक आठवड्यानंतर पुढच्या आठवड्यात आठवड्यातून दोन वेळेला हा प्रयोग करा. तर ह्या प्रयोगानं तुम्हाला अतिशय चांगली शांत झोप निश्चितपणे येईल. मात्र एकच सूचना आहे की ज्यांना हाय बी पी किंवा हार्टचा प्रॉब्लेम आहे अशांनी हा प्रयोग करू नये. तर निसर्ग अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि निद्रानाश असणाऱ्यापर्यंत ही माहिती निश्चितपर्यंत पोचवा. धन्यवाद.